उमरगा तालुक्यातील श्रीकृष्ण कनिष्ठ महाविद्यालय गुंजोटी यांच्या वतीने शैक्षणिक सहल 2025 आणि 26 कोल्हापूर मधील पन्हाळगड, रंकाळा तलाव, महालक्ष्मी मंदिर, कणेरी मठ, आदमापूर देवस्थान, गगनगड तसेच महाबळेश्वर मधील एलिफंटा पॉइंट, महाबळेश्वर मंदिर, strawberry garden, Mapro garden, eco point, Panchgani, Pratapgad किल्ला, गोंदवले महाराज मठ या ठिकाणी सहल विभाग प्रमुख डॉक्टर विकास नागोराव दुधभाते यांनी सहलीचे आयोजन केलंय. उमरगा तालुक्यातील श्रीकृष्ण कनिष्ठ महाविद्यालय गुंजोटी यांच्या वतीने शैक्षणिक सहल 2025 आणि 26 कोल्हापूर मधील पन्हाळगड, रंकाळा तलाव, महालक्ष्मी मंदिर, कणेरी मठ, आदमापूर देवस्थान, गगनगड तसेच महाबळेश्वर मधील एलिफंटा पॉइंट, महाबळेश्वर मधील strawberry garden, Mapro garden, eco point, Panchgani, Pratapgad किल्ला, गोंदवले महाराज मठ या ठिकाणी सहल विभाग प्रमुख डॉक्टर विकास नागोराव दुधभाते यांनी सहलीचे आयोजन केले आणि या सहलीमध्ये उपप्राचार्य स्वामी के. आर. सर, प्राध्यापक नितीन खमितकर सर, प्राध्यापिका सोनवणे के. डी., शिक्षकेतर कर्मचारी श्रीनिवास खमितकर यांनी सहल यशस्वीरित्या पूर्ण करण्यासाठी सहकार्य केले आणि सर्व विद्यार्थी अतिशय चांगल्या पद्धतीने सर्व पर्यटन स्थळाची माहिती आणि अनुभव घेतला. सहल यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सर्व कर्मचाऱ्यांनी अतिशय प्रामाणिकपणे कार्य त्या ठिकाणी केले आणि प्राचार्य आर. आर. पाटील सर यांनी सहल यशस्वीरित्या परत आल्यानंतर सर्वांचे आभार मानले. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, गुंजोटी, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.